आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. ज्येष्ठ नेते भाजपाचे उद्योजक जे एम म्हात्रे यांचे सुपुत्र तसेच पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाचे आगमन मोठ्या जल्लोषात झाले. परिवाराच्या वतीने बाप्पाची आरती करून स्वागत करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गणरायाचे दर्शन घेतले. त्यानंतर विशेषतः पत्रकार बांधवांसाठीही दर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने पत्रकार बांधवांनी उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतले. याप्रसंगी प्रीतम म्हात्रे म्हणाले, बाप्पा आमच्या परिसरातील नागरिकांना सुख समृद्ध ठेवा आणि त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करा, अशी प्रार्थना आम्ही केली आहे. आजच आपल्या Aadarsh Live News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सर्वप्रथम मी माझ्या तमाम रायगडमधील आणि महाराष्ट्रामधील तमाम जनतेला गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन गणपती बाप्पाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि गौरा गणपतीचं हे आगमन खऱ्या अर्थानं आज गौरा गौरीदेवी आज आपल्या इथे आलेले आहेत आणि येत्या ह्या वर्षात मला वाटतं दोन दिवस जास्त सगळ्यांना मिळालेले आहेत, त्याच्यामुळे पाच दिवसाचे सातव्या दिवशी विसर्जन आणि खरोखर हे होत असताना जे आनंदमय वातावरण पनवेल आणि रायगडमध्ये, उरणमध्ये, खालापुरामध्ये आम्ही बघतोय, सगळ्यांच्या घरोघरी जातोय की सगळेजण आतुरतेनं ह्या दिवसाची वाट बघत असतात. आणि खरोखर आम्हा मंडळींना घरात राहायला मिळत नाही, परंतु या दिवशी या वर्षी ठरवलेलं की सात दिवस मिळाले तर एक दिवस तरी संध्याकाळी दोन तास तरी आपल्या घरी गणरायाच्या चरणी नस नतमस्तक होऊन सर्व पाहुण्यांना किंवा येणारे आपले सर्व आमचे हितचिंतक आहेत, पाहुणे आहेत, गावातील सगळे आजूबाजूचे सगळी मंडळी आहेत, या मंडळींना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि तो आत्ताची वेळ ही ती आहे. आणि खरोखर मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गणरायाचरणी एकच प्रार्थना करतो की कुठलंही संकट माझ्या भारत देशावर येऊ नये आणि जर आलंच तर त्याच्यातून मुक्तता आणि कुठलाही बळी न जाता, कारण आपण कोविड बघितलं, त्याच्यानंतर बरेचसे प्रकार बघितले, या सगळ्या प्रकारातून सगळेजण भयभीत झाले होते आणि हे असं नको व्हायला ही गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. जे म्हात्रे चॅरिटेबल संस्था ही गेली अनेक वर्ष सातत्यानं समाजोपयोगी कामं करत आलेली आहे. त्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या प्रकारचे आरोग्य शिबिर असतील, वेगवेगळ्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम असतील आणि वेगवेगळ्या माध्यमातून मग शालेय शिक्षणासाठी किंवा कोणी आजारी असतील तर त्यांच्यासाठी ही मदत करत आलेली आहे. त्याच्यामुळे ही मदत कुठल्याही संकटाची वाट बघत नाही. ही संस्था खरोखर माझ्या वडिलांनी ज्याप्रमाणे आम्हाला आणि आमच्या सगळ्याच सदस्यांना, मंडळांना, सगळ्यांना शिकवलं की कोणीही अडचणीत आला तर त्याच्या अडचणीत नुसतं पैसा असून चालत नाही, तर त्याच्या अडचणीत स्वतःहून तुम्ही वेळ देऊन त्याच्या अडचणीत सुखदुःखात सामील होणं गरजेचं असतं आणि ते या संस्थेच्या मार्फत आम्ही करतोय. नक्कीच ही संस्था खूप पुढे चाललेली आहे, याला कोणी अडवू शकत नाही, कारण ही संस्था प्रॅक्टिकल आणि जमिनीवर राहून सगळे सदस्य या संस्थेचे काम करतात. त्याच्यामुळे मला वाटतं या संस्थेच्या मार्फत अनेकांना मदत आम्ही करतोय आणि इथून पुढे जास्तीत जास्त जेवढी मदत आमच्याकडून होईल तेवढी आम्ही.